रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका एप्रिल नकाशिक सुरुवात होणार आहे काय सांगाल त्या संदर्भात कारण स्वतः पक्षप्रमुख आता मैदानाचा सोळा एप्रिल आमचा नाशिक विभागाचं पदाधिकाऱ्यांचं एक शिबिर आहे एक दिवसीय आणि त्या ठिकाणी पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे तसेच युवासेना अध्यक्ष माननीय आदित्यजी ठाकरे आणि अन्य आम्ही सर्वच शिवसेना नेते त्या शिबिराला उपस्थित राहणार आहोत आणि त्यानंतर विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र कोकण अशा पद्धतीचे विभागीय दौरे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचे होणार आहेत सध्याच्या भारतीय जनता पक्षाच्या राजवटीकडून ज्या पद्धतीने जनतेची फसवणूक केली जाते आता काल एस टी कर्मचाऱ्यांचा पगार फक्त छप्पन टक्के झाला पगार असतो पंधरा ने वीस हजार रुपये त्याच्यामध्ये छप्पन टक्के मग त्यांनी संसार करायचा कसा हा प्रश्न समोर आलेला आहे लाडक्या बहिणींच्या बहिणींच्या तोंडाला पानं पोसायचं काम केलेलं आहे वयोश्री योजना ती बंद पडलेली आहे त्यानंतर शिवभोजन योजना बंद पडलेली आहे ह्या सगळ्या योजना बंद पडत असताना पीक विमा योजनेला मात्र सरकारी आधार द्यायचा आणि त्याच्यातून पीक विमा कंपन्यांचा भरघोस फायदा करून द्यायचं हे काम सध्याच्या सरकारने चालू केलेलं आहे शेतकऱ्यांना म वीस पंचवीस हजार रुपये पण मिळत नाहीत पीक विमा योजनेच्या अंतर्गत पण पीक विमा कंपन्याने यावर्षी मात्र साडेतीन हजार कोटी रुपये एवढा नफा मिळवलेला आहे तो केवळ आणि केवळ महाराष्ट्र सरकार सरकारच्या केंद्र सरकारच्या मेहरबानीमुळे त्यामुळे सध्याच्या पीक सध्याची पीक विमा योजना ही शेतकऱ्यांच्या हिताची नसून बागायतदारांच्या हिताची नसून ती केवळ आणि केवळ खाजगी कि पीक विमा कंपन्यांच्यासाठी काढलेली आहे त्यामुळे सगळ्या सध्याच्या शासनकर्त्यांनी चालू सुरू केलेला हा भ्रष्टाचार आता काल पुन्हा गॅस दरवाढ झाली डिझेल पेट्रोल पुन्हा वाढेल सोनं यावर्षी एक लाखापर्यंत नक्की जाईल त्यामुळे सर्वसामान्य लोकांना जीवन आ, मुश्किल करून सोडण्याचं काम सध्याच्या भारतीय जनता पक्षाच्या आणि महाराष्ट्र सरकार महाराष्ट्रातल्या गद्दार सरकारच्या माध्यमातून होत आहे त्याच्याविरोधात जनतेचा आक्रोश हा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याला साथ देण्यासाठी पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे स्वतः आता शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचणार आहेत खासदार नारायण राणे यांनी देखील काल एक टीका केलेली आहे की उद्धव ठाकरे हे कोकणात कोकणाला त्यांनी काही दिलेलं नाही कोकणात फक्त मासे वगैरे येतात सांगणार की त्या दिवशी नारायण राणेंच्या बुद्धीची मला नेहमीच खीव येते पण मला आता काय त्यांच्यावर टीका करायची नाही उत्तर त्या वयामध्ये आहेत आपल्या मराठीमध्ये साठी आणि बुद्धी नाठी मानतात तसं त्यांचं झालेलं आहे आम्हाला कोणाला त्याचा फरक नाही पडलेला आहे परंतु कोंबडी वडे केवळ हॉटेलच मदत मिळतात असं नाही तर कोकणातल्या प्रत्येक घरामध्ये कोंबडी वडे मिळतात आणि ह्या कोंबडी चोरांना कोंबडी वड्याचं महत्त्व काय आहे ते काय कळणार नाही आहे पण इथल्या कोकणातला माणूस आणि उद्धवजी ठाकरे किंवा मातोश्री यांचं जे नातं आहे या कोंबडी वड्यावर नव्हे पण उद्धवजी जे येतील ते कोंबडी चोरांना गाडण्यासाठी येतील केंद्रीय मंत्री अमित शहा रायगडमध्ये येत आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतात ते देखील घरी भेट देणार आहेत त्यामुळे पालकमंत्री पदावर कुठेतरी आहे ते गोगावल्यांची देखील जास्ती वाढलेली पाहिल्यात केवळ गोगावलेच नव्हे तर एकनाथ शिंदेचं सुद्धा आता चंबूगाबाळा आवळायला सुरुवात केलेली आहे भाजपाने स्वतः म्हणजे कालच एस टीचं एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक आहेत त्यांच्या खात्याचीच काल दयनीय अवस्था करून टाकलेली आहे भारतीय जनता पक्षाच्या सरकारने ठाण्यातले सगळे प्रोजेक्ट बंद पाडले मुंबईतले जे सुरू केलेले एकनाथ शिंदेने कामं ती बंद पाडली आणि त्यांची खूप मोठ्या प्रमाणात गोची करून त्यांना घरचा रस्ता दाखवला जाणार आहे अशा अनेक वेळेला बैठका होतात त्या पण त्या बैठकीतून काय निष्पन्न होतं असं माहिती नाही पण त्या बैठका यशस्वी झाल्या असतात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले असते रायगडला अमित शहा कोणत्या परिस्थितीमध्ये पालकमंत्री पदाचा पालक पदा निर्णय आजच्या बैठकीत होणार नाही साहेब राज्याचं बजेट झालं मार्च महिन्याचं मात्र कोकणाला काही फारसा निधी मिळाला मार्चच्या बजेटमध्ये असं ना वाटत नाही रत्नागिरी असेल राजापूर असेल चिपळूण संगमेश्वर असेल गुहागर विधानसभा मतदारसंघ पाचवी विधानसभा मतदारसंघाला फारसा निधी मिळालेला दिसून येत नाही आपली काय प्रतिक्रिया खरं आहे ते कालच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मंजूर झालेल्या बजेटमध्ये कोकण कुठे दिसतं आहे का हे आम्हाला दुर्बीन घेऊन शोधावं लागलं काही नाही काही नवीन आणलेलं नाही केवळ थापेबाजी चाललेली आहे हा प्रोजेक्ट आणणार तो प्रोजेक्ट आणणार तो प्रोजेक्ट आणणार आणि दिवसागणिक महाराष्ट्रातले चांगले प्रोजेक्ट गुजरातला जातात आणि महाराष्ट्राच्या आणि कोकणच्या वाट्याला काही मिळत नाही आहे त्यामुळे कालच्या बजेटमध्ये सुद्धा कोकणासाठी विशेष काही मिळालेलं नाही हे इथल्या शासनकर्त्यांचं अपयश आहे मालकांना मुंबईमध्ये नोटीस देण्यात आलेली दे आहे पंधरा जून पर्यंतमध्ये पाणी नाही मुंबईमध्ये दे मुंबई सहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई भासणार आहे सगळे तलावं आटलेले आहेत पाणीसाठे आटलेले आहेत पुरेशा प्रमाणात पाऊस होऊन सुद्धा धरणामध्ये योग्य तो पाणीसाठा होऊ शकला नाही किंवा झालेला साठ्याचं पाणी वाटप नियोजन चांगल्या पद्धतीने या का महाराष्ट्र सरकारने न केल्यामुळे यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रातला वीज आपलं पाणीपुरवठ्याची खूप मोठी समस्या सहन करावी लागणार आहे मुंबईमध्ये सुदैवाने <coughs> मुंबई महापालिकेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं राज्य असताना मुंबई महापालिकेने स्वतःचं तलाव उभं केलेलं आहे ब्रिटिशांची तलावं तर आहेत पण मुंबई महापालिकेने स्वतःचं तलाव आहे मुंबई महापालिकेचं स्वतःचं वीज विद्युत निर्माण केंद्र आहे आणि त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबईमध्ये जरी पाणी पुरवठा कमी पडला तरी तो भरून काढण्याची सक्षमता मुंबई महापालिकेकडे आहे हे यापूर्वी सिद्ध दाखव केून दाखवलेलं आहे त्याचाच एक भाग म्हणून वी विहीर सिद्ध दाखव केून दाखवलेलं आहे त्याचाच एक भाग म्हणून वी विहीर मालक जे आहेत किंवा बोरवेल आहे त्यांचा पाण्याचा काळाबाजार होऊ नये म्हणून त्यांच्यावर नियंत्रण आणणं हे योग्य आहे सुधीर साळवी हे आमच्या रत्नागिरीचे सुपुत्र आहेत आणि आम्हाला अभिमान आहे की त्यांची आता शिवसेना सचिव पदावर नियुक्ती झालेली आहे आजच वर्तमानपत्रात आलेलं आहे त्यामुळे मुंबई सहित कोकणामध्ये सुद्धा किंवा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुधीर साळवे खूप सहकार्य होईल असं मला खात्री आहे थंड नाही पडलेलो आहे प्रीपेड मीटर कोणत्या परिस्थितीमध्ये शासनकर्त्यांनी जरी ठरवलं तरी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रीपेड मीटर रत्नागिरीमध्ये आणू देणार नाही हे आमच्या पदाधिकाऱ्याने सुरू केलेलं आंदोलन कायम राहणार आहे आत्ता सध्या प्रीपेड मीटर बसवत नाहीत म्हणून थांबलेले आहेत पण जर वाटलं तर आमचे तालुका प्रमुख इथे बसलेले आहेत शेखर घोसाळे त्यांनी तर दणका त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी दणका दिला होता आणि प्रीपेड मीटर बसवतील त्या दिवशी त्यांची होळी करून टाकू काही ठिकाणी जे बसवलेले आहेत ते पण त्यानंतर बसवण्याचं काम थांबवलं आहे त्यांनी था कोकणामध्ये महायुती पक्षप्रवेश एका ठिकाणी बऱ्याच ठिकाणी परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये जर पाहिलं तर शांततेत नाही आम्हाला बा बाजारातून विकत पक्षाचे पदाधिकारी घ्यायचे नाही आहेत आता आमचे सहदेव बेटकर कुणबी समाजाचे नेते हे इथे बसलेले आहेत एक खूप मोठं त्यांचं राजकीय वर्चस्व आहे पण त्या ते सुद्धा स्वतःच्या मनाने विचाराने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये आलेले आहेत एक त्याचं आमिष दाखवलेलं नाही स्वार्थ दाखवलं नाही आणि शिवसेना पक्ष वाढण्यास वाढवण्यासाठी ते आलेले आहेत उलट आताचे जे काही पक्षप्रवेश होत आहेत या पाच लाख घ्या माझ्याकडे या पंधरा लाख घ्या माझ्याकडे या वीस लाख घ्या माझ्याकडे या आणि पंधरा लाख सांगायचे एक पन्नास हजार द्यायचे प्रवेश करून घ्यायचा आणि नंतर मग तोंडाला पानं फुसायचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची कशी स्थानिक नगर निवडणुकांसाठी स्थानिक निवडणुकांसाठी आम्ही स्थानिक जे आमचं पक्ष नेतृत्व आहे जिल्हा प्रमुख तालुका जिल्हाप्रमुख जिल्हा प्रमुख संप्रमुख यांच्यावर आम्ही सोपवणार आहोत कसं त्यांना जे सोयीस्कर ठरेल ते त्यांनी घ्यावं हो। मुंबई महापालिका असतील जिल्हा परिषद असतील आत्ता तर असं झालेलं आहे की कोणत्या परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांचा पदाधिकाऱ्यांचा आग्रह आहे की मुंबई महापालिकेसहित इतर महापालिकामध्ये किंवा जिल्हा परिषदेमध्ये स्वतंत्र निवडणुका लढवाव्यात असा खूप मोठ्या प्रमाणात आग्रह आहे त्या अनुषंगाने निर्णय होण्याची शक्यता आहे ज्यांनी नारायण जेलमध्ये लागलं त्यांना जोपर्यंत जेलमध्ये फोटो डिलीट करणार स्वप्न बघत राहा खूप मोठा डराव करून बेडूक उड्या मारण्याची सवय असलेले नितेश राणे उंचीप्रमाणेच बोलतात ते त्यांना त्यामुळे फार आम्ही किंमत देत नाही पण आम्ही दाखवून देणार आहोत की हा राज्यातला मुजोर आणि गर्विष्ट मंत्र्यांना धडा का शिकवण्याचं काम विनायक राऊतने सुरू केलेलं आहे या नितेशणीच्या विरोधात गव्हर्नरकडे आम्ही अपील केलेलं आहे त्याला डिस्कॉलिफायड करा म्हणून आणि ते जर झालं नाही तर पुढच्या पंधरा दिवसात आम्ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहोत नाही उदयबणेनी सक्रिय व्हावं ही आमचे सर्वांचीच इच्छा आहे आमचे पदाधिकारी त्यांना भेटत असतात तब्येतीच्या कारणामुळे त्यांना थोडं बाहेर पडताना मुश्किल होतं हे सातत्यानं शेतकऱ्यांचा अपमान करताना पाहिलं ते सध्या विद्यमान मंत्री आहेत सरकारमध्ये खरं म्हणजे माणिकराव कोकाट्यांची मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी ताबडतोब हकालपट्टी करायला पाहिजे होती माणिकराव कोकाट्यांनी ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची चेष्टा केली निर्भसना केली अशा पद्धतीची चेष्टाने शेतकऱ्यांची निर्भसना यापूर्वी कोणत्याही मंत्र्यांनी केलेली नाही त्यामुळे शेतकरी किंवा म्हणजे निवडणुकीच्या वेळेला ज्या पद्धतीने मतं विकत घेतली त्यानंतर ह्या सगळ्यांची मस्ती एवढी वाढलेली आहे की सगळ्यांची ते एक किंमत करेन असे झालेले आहे त्यामुळे शेतकऱ्यांना अशा पद्धतीने शेतकऱ्यांची चेष्टा करणाऱ्या माणिकराव ठागा कोकाट्यांसारखे मंत्री महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये असणं म्हणजे ते महाराष्ट्राचं दुर्दैव आहे साहेब रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थ विरोधात पोलिसांची कारवाई होती है। मातर मस्टर है। आ, है की है। काया आहे मात्र त्यातला मास्टर माइंड कोण आहे हे अद्याप उघडकीस येत नाही आपल्याला काय वाटते रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अख्ख्या महाराष्ट्रातल्या ड्रग माफियांचा अड्डा बनलेले हे दोन जिल्हे आहेत आणि त्यामुळे हे सगळे ड्रग माफिया जे आहेत हे सध्याच्या शासनकर्त्याच्या आशीर्वादानेच अशा पद्धतीचे ड्रग्सचे व्यवसाय करतात आणि त्यांना शासनाचा आधार आहे म्हणून पोलीस त्यांच्यावर कारवाई करत नाही कारवाई केल्याचं दाखवत आहेत परंतु कारवाई जरी जेवढी करतात त्याच्या शतपट्टीने ड्रगच व्यापार या ठिकाणी होत असतो